When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for sorry. Baby, don't be sorry for.
Chicken आणायला
नाही माझ्याकडे दुसरी.
थांब थांब थांब, चावी कुठे ठेवली रे? चल चिकन घेऊन येऊ, चल.
पप्पा चालला चिकन आणायला.
पैसे कुठे ठेवले का? हे बघ.
ते पण नाही लावलं मी.
ए गाडी बघ गाडी, चल.
खोटा खोटा आहे ह्यो पक्का खोटा, लढून नाही दे तिला.
ती कुठे गेली?
गेली सगुण राहील का ती?
कधी?
बाय कर.
बाय कर.
अय बाय कर पप्पी घे बा आत्तू, I love you.
मान्ना नेली ना?
मम्मी चालली.
मान्ना नाही येत ना? सांग, मान्ना येत नाही ना? आम्ही येऊ, सांग गाडी घेऊन लगेच आता.
एक मिनिटात निघल या करे या बघू अशीच नाही चल आगावाना करू नको.
अगं पण पाहिजे तर काली.
हा. चाव करून येतो चिवा.
मी घेऊन जातो हिला गाडी.
काय? मग काय
तुझ्या पाठी राहील ती.
नाही, माझं पाय दुखतोय खाली. पाय दुखलं बघ बघ.
ते काय ते तापा मारून ते काय तिला घे आणणार आहे याला.
हा सिद्धे आता म्हण.
तुझा बाबा आवाज दे लवकर. बाबा ऐकर, बाबा ऐकर मामूला.
आम्ही थोडीशी केले.
आम्ही करायला आम्ही करायला गोल्या लढायला लागला.
हिला फोन केला गेला पण निघलो का? आलाय का? निघला? तिथं वटा दोन वट्या खाली खालती एक वटा.
कधी चला.
चला ना, आम्ही
गर्दी झाली हो का?
पुरव काय म्हणजे.
मी बोललो नको बोल.
दीदी. मम्मी फुल घालतोय. पुसकावाची.
पाय पडल्या का पाय तिच्या?
अगं त्याच भांडणं झाल्या ना त्यांच्या. ती
बाई बाई.
बाई नाही मला अडून ठेवती. नाही.
कुंची घे, कुंची तरी.
ये बाबू. कपडे बिपडे ना घालायला, कपडे घालायला.
Sorry sorry.
मग
ते झोल्यानंच सगळं
गेले ना आणायला आता.
किती कुणी ग माझं पोऱ्या.
उलट पाठी घेतली असती, पिशवी परवरली असती मी इकडे आता.
तू कशी काय मग ती तुझ्या वाटे कशी आली नाही मग?
तिकीट कोणी कारला तिकीट?
ए डिंगरिक टिकरिक डिंगरिक टिकरिक.
चमन गोटा.
असं केलंच नाही.
चंदन लावायचं असं नाही.
आणले का? काय?
चंदन कुठं भेटतं आम्हाला काय माहिती.
दीदी, तोंडावरचं केस कटक.
तुमच्या घरातला लावा.
का ना अरे पण कपडे येतोय का?
तेच ना.
टिटू टिट्या डिंगडिक टिक टिक.
ते केस कुठं टाकायचं? पाण्यात सोडायचं. पाण्यात सोडायचं का? कुठं घरी?
हा? जत्राला झालाय ना.
जत्रेलाच झाले.
जास्त ना.
बनेन अजून एक आणायला पाहिजे ना त्याला.
दादा मग काय.
ए तकुलिया, ए तकुलिया, मी करू मला.
वाला करते का?
दीदी, पोत नीट कर.
चंदन गेला.
तिथं नाही खाऊ नका.
ए भाऊ, आत का तर.
अरे लगेच उकलतो. या ना पाहिजे रांदा आप्पाचा. बस चल.
घेऊ का? बक बक
किती भूक लागली आता.
बक.
जाऊन डायरेक्ट जेवायला. काय विचार करतो का नाही तुम्ही?
Wow wow wow.
आले का?
बाकू नाच ना. आता व्हिडिओ बनवतोय बाकू.
जास्त झालं ते. त्याला लागले भूक पकी.
250 रुपये देऊन ये का?
250 रुपये देऊन ये का?
हा, हिने 250, भाऊनी आणि आईने दिला 250 आम्हाला.
मला काय माहिती, मी एकटीच इकडं तिकडं बघते.
चला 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 जा.
एक्सप्रेस.
झाला का?
Story, baby, don't be sorry for me. 'Cause I just prove history.
Dudu, ए डुडू, आयत आयत आयत, वा वा.
बाय.
मंगळसूत्र माझं मांग डायरेक्ट.
पोरीला कोण?
120 ला द्या.
पेढे घ्या पेढे बाकू. ओय.
हा? नाही जात म्हणूनच तर. चालू घे.
बाबूनी चकशील रे. पिसू पिशवी तुझी.
थांबा, आपण नवीन घेऊ तो.
दीदी तोंडवर.
मामी का दीदी? परी दीदीचा फोन आला.
ए, दीदीला फोन लाव, दीदीला फोन लाव.
बोलला हॅलो दीदी.
जेवली का दीदी? जेवली का?
बाय घाल्या का घाल्या का?
ते त्याचं आहे, दुकानं घ्यायचे दोन.
हे मला पण घ्या.
संपले होतं का बियाणं झालाय.
अय, एक व्हिडिओ बघितली तुम्ही, त्याच्यात तू झोपलेली आहे.
हो, बघितली त्या दिवशी बघितली.
सूत झोप.
ती शिंबळते का मार मुमा टाकशील.
उचल उचल उचल.
आया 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 सुसू करीला.
तुम्हाला जो टाकशील का?
बापू बापू
ती शिम घाटा लागतात.
बापू सुसू करील. काय पाहिजे तुला?
बाबूला कांगा. हा कांगा कांगा, त्याला हात नको लावू कांगाला. हे बा आणलं जे.
परशील तू त्यांच्या उभे राहिले पण.
आत्तुनी हो, आत्तुनी आत्तुनी बोल thank you आत्तू.
खालती बस मग परली माग.
ये इकडे घे.
ये बाय इकडे ये, चल.
उलटे उलटे बस उलटे. आत्तू thank you बोल आत्तू.
तो मोठ्या मुलीला.
अरे भाऊ मोरलेला आहे
काय मुरले?
तो.
ये बघ रे, ये बघ.
काय?
तोंडातून हात काढायचा, तोंडात हात घालायचा नाही. मग फोन देणार नाही. फोन झोपताय का?
आले मोठा गुण गेला.
किट्टू असं टका माका बघतो का अरे. आत आत आतू ना बघू.
त्याला घे.
त्याला मांडीवर घे पुढं.
आतू बाय,
साडी गेली रे.
आतू बाय.
आता गेले तर बा लागला नाही.
याला शर्व थांबा.
टाटा कर,
चला.
आम्हाला गेला ना.
हा.
बाय कर.
ए, माझ्या पोरीला पप्पी घे.
बाय बाय मामू दीदी.
आ तुला बाय कर.
बाय.
चला. दरवाजा पण नाही उघडला अजून.
तुमच्या घरी, तुमच्या घरी जा. पाली ना आले आमच्या जा.
आले.
आले का?
मग मग बाबा त्या फेरी
आले.
ए मम्मू, छोटूशा दे तू.
गरम आहे मी.
काय आणलं दाखव तुला बाबाने. काय आणलं? काय आणलं दाखव बाबाने तुला. दाखव काय काय आणलं. नली बाबू पण आणले तुला दीदी.
घरी नाही जायची.
दीदी, तुला बाबू पण आणले. बघू बाबू, दाखव.
काय राहिलं अजून काय माहिती.
दाखव दाखव.
काय?
वा, दोन्ही तुझी.
हा,
कुणी आणली?
पप्पाली.
दे चापट बाबानी.
बाबानी.
हा, आतुनी फोन आणले बघ तुला. आतुनी.
अरे घरी ये ना.
आतुनी आणले हो फोन. Thank you बोल आतुला.
टुकू.
I love you.
काळू.
काल.
पनानाई.
उचल उचल.
ई.
उघड उघड. अशा उघडाच्या पिल्लू. हे बघा. अय वा, नुसती खुश. Thank you बोल. Thank you आतू. आतू, तू पोर आहे ना माझा. परत परत. वा <laughs> ना. <laughs> कुणी आणलाय तो? कुणी आणलाय?
आजीनी.
आ, I love you.
काकाला आले.
काका आले. काका कुठे गेले? कुठे गेले काका?
ते मागचं लाव.
काका.
हा.
बोलतो बघ काका बोलतो. फोन लाव काकाला.
सोडा काका.
काय?
पण
ए, बागल तू लई नको.
कुठे विचार.
काका.
खाऊ घेऊन ये सांग.
लाव,
लॉलीपॉप.
तुमच्या माझा.
आणि ए काका चिप पण आण. फोन लाव मग काकाला. तुला फोन कोणी आणला?
आजीनी.
Thank.
थोडे थोडेच करायचे.
आता ज्याच्या हातात जेवढं भेटतील तसं त्याला.
Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were all for me, but it's for our story. Baby, don't be sorry for me.